आता तयारी चालली आहे इंद्रायणी भाताची.
इंद्रायणी भाताची.
तू कसा भात करणार आहेस? काय काय टाकणार आहे त्यामध्ये?
मी का सांगू?
टोमॅटो, कांदा, तूप, अजून कोथमीर, मिरची. अच्छा, मस्त तुपातला भात करणार आहेस का? ओके ओके ओके, बघू बघू. जिऱ्याची फोडणी, जिरे ना, जिऱ्याची फोडणी होती ना तुपामध्ये?
काय?
जिऱ्याची फोडणी तुपामध्ये.
जिरं नाही, शहाजिरे.
मग? हां तेच ना, शहाजिरे.
तर मस्त असा घरचा इंद्रायणी भात आम्ही ह्या केटलमध्ये केलेला आहे, कारण बाहेरचं किती दिवस खाणार ना, 2 ते 3 दिवस आम्ही राहणार होतो, त्यामुळे आम्ही ह्या बेसिक बेसिक गोष्टी ह्या केटलमध्येच बनवल्या आणि मस्त झाला भात. म्हणजे जसं आपण पातेल्यात करतो तसंच अगदी झालेला आहे. आणि त्यानंतर जरा वेळ आम्ही बाहेर बसलेलो होतो. थंडी भरपूर होती कोकणामध्ये. तर कोकणातला आमचा हा दुसरा दिवस आणि सकाळी मस्त फ्रेश होऊन नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे हरिहरेश्वरला. आणि हरिहरेश्वरला जाताना मध्येच 4 ते 5 गावं लागतात, त्यापैकी हे पहिलं गाव आहे ते म्हणजे भरडखोल. तर इकडे बंदरावर आम्ही आलो आहे आणि इकडे हे बोट बनवायचं काम चालू आहे. तर इथून आता आम्ही आरवी बीचला जाणार आहोत आणि त्यानंतर हरिहरेश्वरला.
नमस्कार. आता आम्ही निघालो आहे दिव्यागारमधून हरिहरेश्वर मंदिराकडे, ज्या ठिकाणी शिवमंदिर आहे आणि तसंच श्रीवर्धनला सोमजाई मंदिराकडे चाललो आहे. तर दिव्यागारमधून समुद्रकिनारीचा जो रोड आहे त्या रोडनी जर तुम्ही या श्रीवर्धन किंवा मग हरिश्वरला तुम्ही जाताल तर तुम्हाला हा सुंदर असा समुद्रकिनारा पाहायला मिळतो. तसंच या ठिकाणी एक बंदर आहे, हे बंदर देखील सुंदर आहे. हे बघा, हे पाहायला मिळतं. तर अतिशय सुंदर रोड आहे हा दिव्यागारमधून जो समुद्रकिनाऱ्याचा रोड आहे. तर तुम्ही आला तर तुम्हाला छान एक्सपिरियन्स होईल जर तुम्ही ह्या रोडने आला तर. तर आता आम्ही निघालो आता पुढं हरिहरेश्वरला. तर चला पुढं तुम्हाला दाखवतो मी अजून काय काय पाहायला मिळते.
तर हा नजारा आहे जो आत्ताच तुम्हाला दाखवला, तो आत्ता आम्ही भरडखोल गावाच्या उंचावरच्या टोकावर जाऊन घेतलेला आहे. खूप सुंदर असा दिसतोय. सगळ्या अशा बोटी आलेल्या आहेत बंदरावरती आणि आम्ही इथनं हा नजारा आमच्या मोबाईलमध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर असं हे दृश्य.
कुठलं बंदर आहे?
भरडखोल.
हां, भरतकोल.
भरडखोल.
भरतकोल.
भरडखोल.
भरतकोलचं बंदर आहे इथं. आणि मासेमारी आपली रोज असते का असे?
हा, रोजचे सकाळचे जातात 3-4 वाजता पहाटे.
सकाळी पहाटे. आणि मग रिटर्न किती वाजता येतात परत?
8-9 वाजता, कोण 10 वाजता.
रात्री.
नाही, सकाळी.
म्हणजे कोलंबी आहे का सुरमई?
सुरमई नाही, आपलं कोलंबी, पापलेट, बांगडा मार्केटला.
बांगडा मार्केटला आहे का? हे विकायला मार्केटला जातं का श्रीवर्धनला?
नाही नाही, इथं मार्केट आहे, गावात मार्केट आहे.
नाही, इथं भरडखोलला, इथेच गावातलाच आहे हा मार्केट आहे.
भरतकोलला आहे का?
सगळं सुरमई बी भेटतो.
रेट वगैरे आहे जास्त असेल इथं सीझन आहे म्हणलं सुरमईचे.
हा, मच्छीच नाही भेटते जास्त.
भरतकोल आहे हे.
तर भरडखोल बंदरावर बराच वेळ थांबलो, तिथे गप्पा मारल्या तिथल्या स्थानिक लोकांशी. त्यानंतर आता आरवी बीचकडे निघालो आहे. तर 1 ते 2 किलोमीटरचाच प्रवास आहे आरवी बीच. आणि ह्या गावामध्ये सुद्धा सुकी मासळी इथे वाळत घातलेली असते, परंतु आज नव्हती. आणि इथे मार्केटसुद्धा आहे. मार्केटचा टायमिंग सकाळी 12 वाजेपर्यंत असतो, परंतु आपल्याला लेट झालेला होता, त्यामुळे आपल्याला काही मार्केटला जाता नाही आलं. हे जे उजव्या बाजूला जो रोड दिसतोय जाताना खाली गावामध्ये, तर तिकडे मार्केट आहे. तर आता बंद झालेलं होतं, त्यामुळे आपण लगेच निघतोय बीचला. तर बघा काही असा नजारा आहे. थोडंसं पुढे येऊन समुद्र एकदम शांत होता.
श्रीवर्धनकडे जात असताना, हरिहरेश्वर श्रीवर्धनकडे जात असताना या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या रेतीचा समुद्र पाहायला मिळतो. तर दिव्यागारला सुद्धा हा पांढऱ्या रेतीचा समुद्रच आहे. तर हा नजारा खूप अप्रतिम होता, आम्हाला राहवलं नाही आणि त्यामुळे आम्ही इथं थांबलो आहे. तुम्हाला दाखवतो थोडं पुढे जाऊन. पूर्ण व्हाईट माती आहे आणि बरेच जण थांबले तिथं. नॉर्मली ही माती बघा तुम्ही, गोव्यामधले बीचेस आहेत ना, तर गोव्यामधल्या बीचवरती अशा प्रकारची माती आपल्याला जास्त पाहायला मिळते.
शंख शिंपले सुद्धा इथं छान छान मिळतात, त्यासाठी सुद्धा बरीच लोक या ठिकाणी शंख शिंपले गोळा करण्यासाठी थांबतात. बघा, इथं पण शंख शिंपले गोळा करतात. कसं वाटलं रे तुला?
भारी आहे.
हं?
भारी वाटलं.
बरे वाटलं. कसा वाटला स्पॉट तुला पालवी?
स्पॉट छान आहे. ह्याच्या आधी पण येऊन गेली आहे.
हां,
आज जरा जास्त एक्सप्लोअर नव्हतं केलं आणि गर्दी आहे भरपूर.
एक्सप्लोअर नव्हता केला ना त्यावेळेस? हो, या स्पॉटला गर्दी होती.
26 जानेवारी आहे त्यामुळे.
आणि रेती कशी वाटली तुला? गोव्यासारखा फील येते का?
रेती गोव्यासारखी आहे.
गोव्याच्या?
ह्याच फक्त ह्या बीचला आहे ना अशी रेती आहे, बाकी कुठं नाहीये जास्त प्रमाणात, कारण काळी आहे.
हो, गोव्याचा फील येते. ही रेती टाकली आहे का नॅचरल आहे?
काळी.
पण नॅचरल आहे का टाकली?
हा नाही, ही इथनच येते वरती, I think समुद्राची.
समुद्राचीच आहे का?
आणि इथं वेगवेगळे असे दगडी
कारण मला असं वाटलं की ही नॅचरल नाही, ही टाकली असावी असं वाटलं.
टाकली पण असावी, आपल्याला नाही माहिती. पण इथं शंख शिंपले पण भरपूर भेटतात आणि वेगवेगळ्या कलरच्या दगडी पण भेटतात इथं.
हो, पण छान वाटते.
छान वाटतं. तर कधीच जास्त लोक थांबत नव्हते, आता आत्ता आत्ता थांबायला लागले, नाहीतर हा असाच ओसाड पडलेला होता नाही का, कधी दिसायचे. आज मला पहिल्यांदा एवढी गर्दी दिसली इथं.
हो, लोक थांबतात आहे बरेच या स्पॉटला.
हो, आणि इथं ही जी दुकान आहेत ना, ही दुकानं पण नव्हती, फक्त एक नारळवाला थांबायचा. आता बघ, म्हणजे हळूहळू आता वाढायला लागले. एक नारळवाला एवढे वर्ष तो एकटाच होता, आता नाही का दुकानं लागले. तुम्हाला नाही वाटत इथं आपल्याला दगडी वगैरे भेटतील काय? ते दगडी आहेत ना, ते लोक काय करतात, इथून जे वाहून आलेले असतात ना दगडी शंख शिंपले, ते तिथं काढून ठेवतात, पोती भरून ठेवतात तिथं वर. आणि मग आपल्याला जर फिश टँक मध्ये जर न्यायचे असेल टाकायला तर ते विकत देतात ते दगड.
वरती का? ओके.
तर आता स्लो मोशन काढतो का व्हिडिओ?